श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. क्रिएटिव्ह सुवर्ण ह्या आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आहे रविवार आणि आज हे तुम्हाला स्वामींचं दर्शनाचा दिवस. तुमचा खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ हीच स्वामींचरणी प्रार्थना. तर आणि तुमच्या मनातल्या सगळ्यात चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आता आमच्याकडे येणार आहे मला आपण मशीन घेतलेली ना त्याचा डेमो देण्यासाठी, कशी चालवायची कशी नाही, कारण का मशीन मी अगोदर चालवलेली आहे, मला येतं, पण ती मशीन वेगळी ही मशीन वेगळी आणि ती येतात आपल्या घरी दाखवण्यासाठी, येणंच आहे त्यांना कंपल्सरी, कारण का ह्या मशीनीचं भरपूर सारं आहे. यूट्यूबला बघूनसुद्धा आपण करू शकतो, पण त्यांनी दाखवलेलं आणि त्यांचं सर्व्हिस असते ती दोन वर्षासाठी. आता ते येणारच, त्यांना जर आपण बोलवलं किंवा ते सांगणार असं असं करा, काय प्रॉब्लेम असेल तर ते येतील. आज अशा प्रकारे आज फर्स्ट टाईम ते येत आहेत. आणि तर मी आता दाखवते तुम्हाला कशा आले का तुम्हाला शूट करणार आणि दाखवणार डेमो कसा प्रकारे चालवायची कशी नाही ते आता सांगणार, ते प्रत्यक्षात सांगणार, ते तुम्हाला दाखवणार आणि जितकं शक्य होईल तितकं शूट करणार. श्री स्वामी समर्थ. तर आपण पहिले बघूया ही मशीन कशी आहे. वंडर स्टिच मशीन आहे उषा जेनोमीची आणि हा मॉडेल जुनाच आहे, पण आत्ताची लेटेस्ट म्हणजे दोन हजार चोवीसचं हिचं जे मॅन्युफॅक्चर आहे ते आहे. आणि आपल्याला हा फूट रायडर मिळतो, त्याच्याबरोबर अटॅच पिन वगैरे सगळं असतं. तर हे कसं लावायचं वगैरे सगळं आपल्याला एक बुक मिळते, मी तुम्हाला पुढे दाखवते, त्याच्यामध्ये दिलेलं आहे. पण साध्या अशा नॉर्मल गोष्टी आपण समजू शकतो जे मशीन चालवतात ते. तर ह्याला जशी डिझाईन असते तसा इथे साईडला बोर्ड असतो, स्विच बोर्ड, त्याच्यामध्ये आपण लावायचं आणि स्विच पण आहे आणि हे आपण ह्याच्यावर पाय ठेवून आपण मशीन चालवू शकतो. पुढे दाखवते तुम्हाला. त्या अगोदर आपल्याला ही फुल्ली ऑटोमॅटिक मशीन आहे आणि इलेक्ट्रॉनिक मशीन आहे, त्यामुळे ती आपल्याला बोर्डला लावायची. आता बोर्डच्या जवळ बसलेली म्हणून मी बोर्डला लावते, पण आपण लांबनं कुठनं शिलाई मारत असेल घराच्या कुठल्या तरी कोपऱ्यामध्ये बसून, तर अशा प्रकारे एक्सटेन्शन बोर्ड आपल्याकडे पाहिजे, म्हणजे आपण कुठेही बसून शिलाई करू शकतो. त्याचबरोबर ह्या मशीनीच्या आतमध्ये मोटर असते, त्यामुळे आपल्याला मोटर दिसत नाही पण आतमध्ये असतो. आणि अशा प्रकारे इथे त्याचा बटन असतो आणि बटन दाबल्यावर इथे लाईट पेटते, त्यामुळे आपण आपल्याला शिलाई करताना कोणता प्रॉब्लेम येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे पुढे तुम्हाला ते दादा दाखवणारच काय काय त्यांनी मला सांगितलं कशा प्रकारे, तुम्ही बघालच. आणि अशा प्रकारे फूट रायडर प्रेस केल्याने मशीन चालू होते आणि पाय उचलल्याने मशीन बंद होते. त्याबरोबर इथे मला हे काही छोटंसं गिफ्ट मिळालं आहे, रील वगैरे ते. आणि मशीनमध्ये काय काय दिलेलं आहे आपल्याला, जसे की फूट वगैरे जे लागतील वेगवेगळे आपल्याला लावायचे असतील ते त्यांनी दिलेले आहे. पाच प्रकारचे मिळालेले आहेत मशीनच्या बरोबर. तर पायपिंग करण्यासाठी मिळालेलं आहे, हे च एक चैन लावण्यासाठी मिळालेलं आहे, त्याचबरोबर बटन बटन नाही तर काच करण्यासाठी मिळालं आहे आणि एक पिको करण्यासाठी मिळालेलं आहे. तर असे हे आणि एक रेग्युलर आपला असतो तो, असे पाच मिळालेले आहेत. आणि त्या व्यतिरिक्त जर आपल्याला खरेदी करायची असेल, जे डेमो दाखवायला येतात ना त्यांच्याकडनं आपण घेऊ शकतो. अशा प्रकारे ते आपल्याला सांगतात. इथे आपल्याला बुकसुद्धा दिलेलं असतं, पण ह्यांची रेंज सहाशेच्या म्हणजे सहाशेपर्यंत लास्ट आणि सहाशेच्या आतमध्ये असते. वेगवेगळ्या प्रकारचं जे आपल्याला करायचं असेल स्टिच त्या प्रकारे त्याचं फूट असतात. आणि जास्त करून आपण साधी जी शिलाई तुम्ही मारत असाल त्याची गरज नाही, पण तुम्हाला वाटत असेल का आपल्याला घ्यावं तर आपण घेऊ शकतो, ते आपल्याला दाखवतात. आणि आणखी एक गोष्ट, ह्या मशीनीला ना ऑटोमॅटिक आपण सुईमध्ये धागासुद्धा होऊ शकतो. तो जरासा मिस झाले पण नेक्स्ट टाईम शिलाई करताना तुम्हाला दाखवेलच. आणि हे बघा, इथे जागा असते आणि त्याच्यामध्ये आपण थोड्याशा वस्तूसुद्धा आपल्या काही ठेवू शकतो. आणि हे अशा प्रकारे अटॅच असतं, ते आपण काढू आणि लावूसुद्धा शकतो. इझी आहे. ऑटोमॅटिक इलेक्ट्रॉनिक मशीनबद्दल मी भरपूर माहिती घेतली आणि त्यानंतर मी खरेदी केलेली आहे. माहिती मला चांगलीच मिळाली आणि आता मी चालवेल तेव्हा तुमच्याबरोबर माझा काही अनुभव आहे तो शेअर करायला. आता तुम्ही डेमो बघा.
काळी मशीन तुम्ही चालवायची, बरोबर आहे.
हां, चालवायची.
त्याला धागा कुठे ठेवायची अंदाजे?
धागा इथे असायचा, वर असेल.
वर असं ठेवायचं. मग या मशीनला धागा ठेवायची, धागा ही वर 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 उचला.
हे वर उचल.
हां, ठीक आहे. आणि हे एक्स्ट्रा आहे, गरज असेल तर ठेवायचं. हे वर काढायचं बाहेर, हे हे काढा. काम करा, कापड वर काढायचं, म्हणजे कसं धागा समज, हां गोळा होणार नाही.
समजेल.
ठीक आहे. घ्या. काळ्या मशीनला बॉबिन केस कुठे लावायचे तुम्ही अंदाजे?
इथे इथे लावायचे.
हां, मध्ये खोला. हां, एक खोला.
हे खोलायचं आहे, खोलतो.
हां, खोला. हां, ठीक आहे. काळ्या मशीनला घोडा कुठे असं मागे असायचा ना हे. ठीक आहे.
हां,
बॉबिन केस काढा. बरोबर. सरस त्याच मशीन सारखं आहे, फक्त जागा चेंज आहे, बरोबर आहे. बॉबिन केस लावून दाखवा आता पुन्हा.
हे असं उचलून इथे लावतो.
आवाज आला पाहिजे खटाक. ठीक आहे, समजलं ना? पुन्हा काढा. इथे बॉबिन ठेवा, दाबा. ठीक आहे. कुठचाही धागा चालेल, पण आता हा मशीन बरोबर दिला आहे, बरोबर की नाही? मग बॉबिन भरताना रीळ इथे ठेवायचा, धागा इथे अडकवायचा. कुठे कुठे?
इथे
हां, नंतर इथे पकडायचा हात आणि याच्यामध्ये असं फिरवून घ्यायचं, असं हाताला. हां, हाताला धागा संपवून घ्या, संपवा पूर्ण हातातला.
बरोबर आहे. आता ही तिकडे दाबा.
प्रेस करू.
हां, करा प्रेस. अशी हळू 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 दाबायचं. अशी ही बॉबिन भरली जाते, बरोबर. आता ही तुमचं स्टूल हलू काय म्हणजे हलणार, जड असतं तर.
हलणार समजलं. दुसरं पाहिजे.
हां ठीक आहे, समजलं ना? बस, हे व्हील बाहेर ओढा.
हे
हां हां, पुन्हा भरा. हळू पाहिजे तर हळू चालवायचं, जरा तर जोरात. पाय जरा पुढे ठेवा. हां बरोबर, समजलं ना? अशी मशीन चालवायची.
हे काय केलं तुम्ही आता मला?
हे व्हील बाहेर ओढलं, त्याच्यामुळे मशीन बंद, फक्त बॉबिन भरलं जाते.
धागा, हां हां समजलं, आता समजलं मला. आता फक्त धागा भरायचा असेल तर बाहेर ओढायचा आणि मशीन बंद राहणार,
हां बरोबर, ठीक आहे. हां, हे बंद राहतं. थांबा. आणि नाही जर आपण आतमध्ये ठेवलं का आता चालू राहून राहणार.
चालू राहणार तो मशीन.
हां ठीक आहे, चालू. समजलं ना? ठीक आहे, बस. काढा आता, इकडे करा, काढा. ठीक आहे, इमर्जन्सी इथे कट करा पाहिजे.
इथे इमर्जन्सी बटन.
हां हां, समजलं?
समजलं.
ठीक आहे, ठेवा बॉबिन केसमध्ये.
हां,
उदाहरणार्थ, ठीक आहे, हे ठेवायचं, ते लावून घ्या समोरासमोर.
कसं करायचं?
बरं ठीक आहे. आता मेन काय शिकायचं, धागा कसा टाकायचा इथून
हेच आहे मेन.
इथे कुठे. आता इकडे जायची गरज आहे का? हां, इथे यार तुम्ही रस्त्याने चालला सरळ.
नाही, इकडं.
आता कुठे हातात पकडा धागा, हां फिरवा तिथे, युटर्न करा. बरोबर, दोन. आता थांबा, साध्या मशीनचा इथे पिन असते, बरोबर की नाही?
हो.
आता दिसते का? नाही दिसत आहे. मग हे व्हील असतं काळ्या मशीनचं, ते वर फिरवायचं. आलं? हां, पूर्वीच्या मशीनला आपण ओवायचे असं, बरोबर की नाही? ठीक आहे, समजलं ना? एक दोन तीन, नंतर इथे चार.
हा नंबर दिलेले आहेत ना, हे पाठीमागे टाकायचं का?
हां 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 बरोबर.
हां,
नंतर इथे पाच.
पाच पण आहे ठीक आहे.
हां
हे
समजलं? ठीक आहे. घोडाखाली उतरून ओवायचं. तुम्ही दाखवा काढून. हे का काढणार?
अडकलं धागा तर
हां, काढा बाहेर पूर्ण. ते लावून जाऊ का? जसं काढला तसंच लावायचं, असं नाही, असं समोरासमोर ठेवा. हां, बसवायचं बरोबर, हळू अलगद करायचं सगळं, बरोबर. ठीक आहे.
हे
हां बरोबर, असंच. हां, आवाज आला पाहिजे नॉबचं.
झालं.
हां लावा. ठीक आहे, ठीक आहे. ह्याला बोलतात सेटल लावणं, सेटल काढणं. बरोबर, घोडा ठेवा मागून. बरोबर, ठीक आहे. मशीन चालवताना काय बघायचं, हे तीन साडेतीन ठेवायचं. किती?
साडेतीन.
तीन साडेतीन चार. ठीक आहे. हां बरोबर, ती मार्किंग आहे.
इथे हे ना हा
काळ्या मशीनला स्प्रिंग फिरवायचे ना, ते जर चुकीचं असेल तर कपड्याच्या खाली काय व्हायच्या, गुंडाळ्या व्हायच्या, माहिती आहे ना? मग नेहमी चालवताना किती ठेवायचं? तीन साडेतीन किंवा चार.
तीन चार, जशी स्टिच पाहिजे तशी.
चारच्या वरती ना नाही, त्याचा काही संबंध नाही. हे फिक्स ठेवायचं.
नाही आहे, हे फिक्स असतं.
हां, ह्याला हलवायचं नाही. हे सिलेक्टर आहे आणि हे लेंथ आहे. लेंथ म्हणजे काय?
जाड.
कमी जास्त.
हां, कमी जास्त करणं. उदाहरणार्थ आपल्याला शिलाई पाहिजे तर ए दिलं आहे, मग हे बटन कुठे ठेवायचं? एवर. आणि ही टाक्याची लांबी किती? अडीच. नॉर्मल कपडे शिवताना किती?
अडीचच ठेवायची.
अडीच ठेवायची. आणि जर मोठी पाहिजे तर लांब लांब लांब.
तीन म्हणजे लांब लांब पाहिजे असेल.
हां, जाड कपडे असेल तर तीन साडेतीन, नेहमीच कपडे शिवताना अडीच.
समज अडीच.
आणि हे बटन कुठे ठेवायचं शिलाई करताना?
ए इथे सी.
आता कुठे ठेवलं मी? ए शिलाई होणार का?
नाही, झिगझॅग होईल.
हां, मग हे पाहिजे ए ठेवा.
हां हां म्हणजे तू आपल्याला इथे बघायचं काय पाहिजे ते याच्यावर ठेवायचं.
हां, जे पाहिजे ठेवायचं. चला ठेवा, करा, ए वर ठेवा. बस, थोडीशी चालवायची, एवढीशीच
बारीक करू ना एकदम हलमल.
चालवा, थोडीशीच, काय करायचं नाही, चालवा बस.
हे हे काय करायचं?
हे दाबून ठेवा जोरात, जोरात दाबा.
का
हां दा हां दाबून ठेवायचं, चालू करा. हे एकदाच करायचं, मागे पुढे.
काय आपल्याला? हां समज
हां, हे सुरुवातीला लागतं, शेवटी लागतं. बस, चला कंटिन्यू चालवा मशीन.
हां समज.
हां, असे कपडे शिवायचे. ठीक आहे. हां, बरोबर.
ते आता तिथे हात लावायची सवय झाली ना,
हां, चालेल. फक्त धागा बरोबर टाकायचा.
म्हणजे फक्त कंट्रोल इकडेच पाहिजे, बाकी इकडेच बघायची गरज नाही.
हां, कंट्रोल करायचा. मशीनमध्ये धागा बरोबर टाकायचा, बॉबिन केस बरोबर लावायची, बॉबिन बरोबर भरायची.
हां समजलं.
हां, ठीक आहे, चला.
आणि आपण कंट्रोल पायावर आहे,
हां, कंट्रोल पायावरती, बरोबर.
बाकी इकडे काय करायची गरज नाही, कारण का ते सवय झाले ना हात फिरवायची ती.
काही करायचं नाही, बरोबर. करत राहा तुम्ही. समजलं ना?
समजलं. ह्याच्यावर मशीन हलते.
हां, व्यवस्थित कपडे घ्यायचे. हां, हलते मग काहीतरी जड घ्यायचं.
जड.
ठीक आहे.
हो.
नंतर घोडावर उचलायचा स्टॉपर, हे व्हील मागे पुढे करायचं, वीजभर धागा नाही तर मग कट करायचं.
हां मागं पुढे इथे कट करायचं, कैचीची गरज नाही.
ठीक आहे. हां, घ्या पुन्हा. समजलं ना? ए आणि बी सेमच आहे, शक्यतो एवर ठेवणं चालायचं.
हे समजलं. ए बी सेमच आहे.
काय बोलतात त्याला?
झिगझॅग
त्याचा उपयोग कुठे करणार? रुमालांच्या साईडने, उशांच्या कवरांच्या साईडने, फॉल बिडिंगसाठी त्याचा उपयोग होणार कुठे?
साईड कवरांच्या साईड. फॉल बिडिंगसाठी याचा फॉल बिडिंगसाठी कसा उपयोग आहे?
हां, नंतर सांगणार तुम्हाला, बरोबर की नाही? बस, बरोबर घ्या ना, या जागेत घ्या ना, बरोबर प्लेन जागेत.
घाईमध्ये चालवायला
हां, चला ठीक आहे. ए समजलं, बी समजलं, सी समजलं. नंतर डी ई एफ जी हे डिझाईन आहेत. काय आहे?
डिझाईन आहे त्याचा शिलाईशी संबंध.
शिलाईशी काय समजलं? तुम्ही या गोष्टी ठेवला तर तसंच येणार तुमचं. मो सिलेक्ट करता चॅनल तसं. ठीक आहे. डी ठेवलं तर डी येणार, ई ठेवलं तर ई येणार.
ही समजलं.
पण त्या टायमाला हे एक वर ठेवायचं,
या डिझाईन ठेवताना हे एक
एक वर करायचं, चार गोष्टी करतात. ठीक आहे, करा
तुम्ही एक टाकलं.
हळूहळू. हां, कपडा प्लेनवरती घ्या ना असं. हां बरोबर, जरा स्पीड वाढवत आला, पण हे हलकं आहे ना तुमचं म्हणून,
हां, हे बघा मला हे मला
समजलं ना. आणि पेपर पकडला खाली तर अतिउत्तम डिझाईन करताना चांगले, म्हणजे अजून एक फ्लॅट येणार.
चांगली आहे.
ठीक आहे ना, हे डी वगैरे. अजून एक गोष्ट, आता या सगळ्या गोष्टी आपण वरच्या शिकलो, बरोबर की नाही.
हम्म.
नंतर तुम्ही प्रॅक्टिस करा, समजलं ना.
समजलं.
डी ई असं कंट्रोलमध्ये चालवायचं. बघा मी पण फास्ट चालवतो, पण असं व्हायब्रेट येत नाही, दाबण्याची कला असते.
हम्म. हम्म.
ठीक आहे.
हां.
आता काय केलं बघा, हे इथे मात्र डी आहे आणि हे बटन मी काय केलं, पूर्ण फिरवलं. दिसतंय तुम्हाला तिकडून?
दिसते.
पूर्ण फिरवलं म्हणजे एस एस आहे बघा इथे, म्हणजे हा कलर कुठचा,
ग्रीन.
हा ग्रीन पोपटी कलर सारखं. मग आता हे डिझाईन येणार, कुठचे येणार, आता डी आहे, मग कुठची डी येणार, शाबास.
हां हां हां, बरोबर. म्हणजे समजलं हे. डी.
ठीक आहे ना, असं समजून करा.
म्हणजे आपण तिथे गेल्यावर ह्या कलरवर इकडे.
हा ते खालची येणार, बरोबर.
आणि आपण धागा ह्याला कोणता कोणता वापरू शकतो?
कुठचे वापरा, हो वापरा वापरा वापरा.
कुठलाही ते गोल्डन वगैरे येतात जरीचे, ते पण चालेल.
ही तशी बघायला तर फॅशन डिझायनिंग मशीन आहे,
हां.
शिलाई विथ फॅशन डिझायनिंग. आता बघा, सगळ्या खालच्या पॅटर्न केलं मी, बरोबर ना. आता ए ठेवलं, पुढचं येणार,
हा, ए व्हील मध्ये ठेवलाय ना.
हां म्हणजे एकाच टायमाला, हां म्हणजे एकाच टायमाला तीन वेळा शिलाई. किती वेळा,
तीन वेळा. हा का?
हां बरोबर झाली का बघा.
हा, म्हणजे आपल्याला एकदम आणि लांब करायचे आहे का ते?
हां नाही, हे एकाच पद्धती जाणार.
एकच.
हां आता काय काय ठेवलं मी, सी.
सी.
मग एकाच टायमाला तीन वेळा झिगझॅग. मगाशी सिंगल झाला ना, आणि आता किती वेळा झालं,
तीन वेळा.
ठीक आहे. आणि आपल्याला जर नॉर्मल यायचं असेल शिलाईवरती तर पुन्हा हे नॉर्मल यायचं आणि हे यायचं नॉर्मल. आपण ज्यावेळी इथे आलो का खालचं येणार सगळं, आणि हे फिरवलं काय वरील भाग येणार,
सगळं समजलं. आणि हे पिंकचं काय बोललात तुम्ही?
त्याचा काही काही संबंध नाही.
काय नाही करायचंच नाही.
हां हां समजलं ना.
समजलं.
मग हे व्हील मागे पुढे करायचं आणि धागा असं कट करायचा आणि एवढं मागे आणून ठेवायचं. ठीक आहे, एवढं सगळं समजलं, बरोबर की नाही.
समजलं.
मग आता काय करा, हे दाबा तिकडून, दाबा,
आहे का दाबा?
हां असं नाही, असं, हां म्हणजे ही अटॅचमेंट कशी निघते असं, हे हे पिन दाबल्यामुळे.
वर. हां, वर दाबल्यामुळे
हे आता लावायची कसं बघा, इथे खाचा आहे कुठे, त्याच्याखाली ही पिन ठेवायची.
ती लावली.
सिलेक्टर सी, टाकेची लांबी दोन किंवा अडीच, आणि कपडा इक्वल गोल सोडायचा, अशा पद्धतीत बिडिंग करायची.
हम्म, सिलेक्ट. दोन किंवा अडीच.
पुन्हा थांबायचं. मी बघा कसं कापड सोडतो इथे बघा. मग तसं इतर पट्टी लावता तसंच लावायचं. ही मोठी पट्टी आली, लाल बाजू इकडे कुठे आहे, ही मार्किंगची बाजू कुठे, लेफ्ट साईडला, हां तुमच्या बाजूला.
हम्म. माझ्याकडे
मग आता ही अटॅचमेंट कुठची लावलात तुम्ही, काच करायची, कुठची, हां ठीक आहे.
काच करायची.
मग काच करताना काचची पट्टी लावून घ्यायची. मग काच करताना हे पावणे एक,
पावणे एक.
आणि हे काच कुठे दिले ते दाखवा मला. हे बघा, इकडे काच दिले आहे.
हे काच दिले.
हां, एक दोन तीन, किती बॉक्स दिले आहेत?
तीन.
मग काच करताना काचची पट्टी लावायची. काच इथून सुरू करायचं, कुठून? इथून. आणि आपली मर्जी कुठे थांबायचं, एक दोन तीन चार पाच. पण सुरुवात कुठून करायचं सांगा.
बटन तसं असेल तसं.
हां बरोबर, मी इथून सुरू करतो काच. कुठून आणि कितीवर थांबू?
हम्म.
दोनवर, तीनवर, चारवर किंवा चारवर थांबतो मी.
तीन तीनवर थांबावं.
ठीक आहे, हे असंच ठेवायचं काच करताना.
चलो.
चारवर थांबलं म्हणजे मी काचची काय केली, लांबी. आता इकडे बघा, नंतर एकच्या नंतर दोन, दोन तीन स्टिच द्यायच्या.
दोन.
किती? एक दोन तीन चार, बस. आता एक झालं, आता दोन, बस, दोन तीन स्टिच, बस, जास्त नाही.
तर काच करून झाल्यावर इथे त्यांनी त्यांच्याकडचे असलेले फूट आहेत त्याच्याने आपण नाव किंवा डिझाईन कशी करायची हे दाखवलं आणि सुंदर डेमो दिला, एकदम व्यवस्थित समजावून सांगितलं. तर झाले फायनली ते गेलेत आता. आणि अशा प्रकारे दाखवलेलं आहे तुम्हाला मशनीचं आपलं कशा प्रकारे त्यांनी मशीन स्टार्ट कशी केली, त्यानंतर आता काय काय आहे ते मी सुद्धा हेच शूट केले, तेच बघून आता पुढे शिकेल आणि दाखवेल. कारण का मा मी जी मशीन चालवायचो ती जुनी आपली असायची, हात हँडलवाली ती मशीन होती आणि तो हात तिकडेच जातो सारखा सारखा बंद स्टॉप करण्यासाठी वगैरे. तर आता हे पायडरवर पायावर लक्ष देऊन बंद वगैरे करायचं ते शिकेल मी सुद्धा व्यवस्थित. आणि सगळ्यात अगोदर आता शिलाई मारता येते, सगळं येतं, पण मी उद्या किंवा परवा बसेल. मा पीस आणून ठेवलेत स्वामींसाठी, देवांसाठी कपडे शिवण्यासाठी, आसन शिवण्यासाठी पीस भरपूर आणून ठेवलेत, तर पहिले ते शिवून घेते. शिलाई येईल, शिलाईचा प्रश्न नाही, ते बोलले हळूहळू कर येईल, पण आणि त्याच्याने शिकेल, जसं येईल तसं शिकेल तुमच्याबरोबर. शिलाई वगैरे कसलाच माझा प्रॉब्लेम नाही, कारण का मशीन चालवायला येते मला. फक्त आता थोडंसं सिस्टम चेंज आहे त्या मशनीमध्ये ह्या मशनीमध्ये, त्यामुळे ते लक्षात घ्यायला थोडा वेळ लागेल. तर असा काही आजचा ब्लॉग होता आणि आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते नेक्स्ट ब्लॉगमध्ये छानसं आणखी काय काय घेऊन. तर आता बाय. आणि देवाचे कपडे शिवेल ते शेअर जरूर करेल कशा प्रकारे शिवते मी. आता बाय बाय.